नमस्कार मंडळी, 2 दिवसापूर्वी ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर यांचं निधन झालं. त्यानंतर आता आणखी मराठी सिने विश्वातनं एक दुःखद बातमी समोर येते. ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोद्दार यांची प्राणज्योत मावळली आहे. अच्युत पोद्दार यांनी ठाण्यात अखेरचा श्वास घेतला. अभिनेते अच्युत पोद्दार यांच्या निधनाने मराठी चित्रपटसृष्टीसह टीव्ही आणि बॉलिवूडमध्ये शोककळा पसरली आहे. चित्रपट, मालिका, जाहिरात, नाटक अशा सर्वच माध्यमातून अच्युत पोद्दार यांनी प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलं. फक्त मराठीच नव्हे तर हिंदी चित्रपटामध्येही त्यांनी संकीर्ण भूमिका साकारल्या आहेत. अच्युत पोद्दार यांना थ्री इडियट्समधील प्राध्यापकाच्या भूमिकेसाठी ओळखलं जातं. "अरे कहना क्या चाहते हो" हा डायलॉग त्यांचा खूपच फेमस झाला होता. ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आज 19 ऑगस्ट रोजी त्यांच्यावर ठाण्यात अंत्यसंस्कार केले जातील. अच्युत पोद्दार यांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी झी मराठीवरील माझा होशील ना या मालिकेत आजोबांची भूमिका साकारली होती. मालिकेच्या शेवटी त्यांची प्रकृती ठीक नसल्याकारणाने त्यांनी घरातूनच शूटिंग केलं होतं. त्यांच्या चित्रपटातील कामाबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी तेजाब, परिंदा, अंगार, रंगीला, दहेक, आक्रोश, अर्थ, सत्य, फर्ज, थ्री इडियट्स अशा लोकप्रिय चित्रपटातून त्यांनी विविधांगी भूमिका साकारल्या होत्या. आपल्या चॅनलकडून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.